महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
आमदार जयंत पाटील शेकापचे पंढरपूर येथे अधिवेशन संपन्न. शेतकरी कामगार पक्ष आता नव्या जोमानं काम करणार आहे. पक्षाने सत्तर टक्के तरुणांना चिटणीस मंडळात सहभागी करून घेतले आहे. नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात देण्यात आली आहे. भविष्यात राज्यात परिवर्तन होणार हे नक्की. येणाऱ्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये डाव्या पक्षांचा सिंहाचा वाटा असेल. येणाऱ्या काळात आमूलाग्र बदल घडेल, असं प्रतिपादन शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी केलंय. पंढरपूर येथे अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी समारोप भाषणात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार संपतबापू पवार पाटील, माजी आमदार पंडित पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, प्राध्यापक एस व्ही जाधव, शेकाप कार्यालयीन चिटणीस ॲडव्होकेट राजेंद्र कोरडे, स्वागताध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यासह राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा चिटणीस, तालुका चिटणीस, शेकापच्या विविध सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व तरुण मंडळी उपस्थित होते. आज शेतकरी कामगार पक्षाच्या अधिवेशनाचा समारोप ज्येष्ठ नेते संपतबापू पवार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होत असल्याचा आनंद आहे. एक जाणकार अनुभवी नेता या अधिवेशनाला मार्गदर्शक म्हणून मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये तसेच एक वेगळी ऊर्जा निर्माण झाली आहे. जनशक्ती समाजाचे परिवर्तन करू शकते आणि हे आजच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीने पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. भविष्यात देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं परिवर्तन होणार आहे. केंद्रातील सत्तेत डाव्यांची भूमिका महत्त्वाची राहणार असून महाराष्ट्रात देखील डाव्या विचारांचा मुख्यमंत्री असणार आहे, असा विश्वास जयंत पाटील यांनी व्यक्त केला. विधानसभेत शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीसोबत राहणार आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण मोठे ताकदीनं काम करायचं आहे. शेतकरी कामगार पक्षानं कायमच गोरगरिबांशी बांधिलकी जपली आहे. शाहू फुले आंबेडकर विचारांची विचारधारा तरुणांपर्यंत पोहोचावा अशी भावनिक साध घालून जनतेशी सातत्यानं संवाद साधावा, असं आवाहन जयंत पाटील यांनी केलं. गेल्या काळात अनेक जण पक्ष सोडून गेले, मात्र खचून न जाता नव्या उमेदीनं काम करायचं आहे. मी सत्तराव्या वर्षात पदार्पण केलं असलं तरी चाळीशीत असल्यासारखं काम करणार आहे. टिंगल करणाऱ्यांना आपण पक्षाची ताकद दाखवून देऊ. शेकापचे कार्यकर्ते निष्ठावंत आहे. नव्या पिढीवर जबाबदारी दिली आहे, मात्र पक्षासोबत गद्दारी करू नका. दुसऱ्या पक्षात नव्या नवरीसारखं दोन दिवस मान मिळेल, मात्र शेकापमध्ये खरं वैभव आहे. इथे कार्यकर्त्यांना सन्मान आहे. आपल्याच लोकांनी गद्दारी केली म्हणून आपला पराभव झाला, मात्र खचून जाऊ नका. उद्याची पहाट ही आपलीच आहे. शेकापला संघर्षमय इतिहास आहे, तो कुणीही पुसून टाकू शकत नाही, असं जयंत पाटील यांनी ठणकावून सांगितलं. यावेळी संपतराव बापू पवार पाटील म्हणाले, शेतकरी कामगार पक्षाचे अधिवेशन अतिशय चांगल्या पद्धतीनं झालं. या दोन दिवसात वेगवेगळ्या तज्ज्ञांकडून विचारांची शिदोरी कार्यकर्त्यांना मिळाली आहे. शेकापच्या विचारांचे अमृत घरघरात पोहोचवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांची आहे. ती खंबीरपणे पार पाडाल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.